नमस्कार, मनस्वी फॅशन डिझायनरमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आरी वर्क ब्लाऊजचं मार्जिन कसं काढायचं ते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बॅक साईड, बाही, प्रिन्सेस कटचा पुढचा भाग, पेन्सिल, व्हाईट पेन्सिल, टेप आणि पट्टी लागणार आहे आपल्याला. चला तर बघूया मग आरी वर्कचं ब्लाऊजचं मार्जिन कसं काढायचं ते. या पद्धतीने आपण पाठीमागचा भाग ठेवून घेणार आहोत. अर्धा नको आहे, पूर्ण भाग पाहिजे, म्हणजे कसा गोल व्यवस्थित निघतो, पाठीमागचा गोल व्यवस्थित निघतो. तर या पद्धतीने ठेवून घ्यायचा बॅक साईड आणि त्याला टाचण्या लावून घ्यायच्या. टाचण्या लावल्या की हलत नाही, अजिबात हलत नाही, म्हणून व्यवस्थित टाचणी लावून घेऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पूर्ण बॅक साईडला टाचणी लावून घ्यायची, म्हणजे पेपर हलत नाही, खूप छान आपल्याला आखता येतं.
आता आखून घेऊया आपण. व्हाईट पेन्सिलनी आखायचं. व्हाईट पेन्सिलनी आखलं तर पुसलं जात नाही, पुसत नाही, अजिबात पुसत नाही, म्हणून व्हाईट पेन्सिलच वापरायची. चॉकनी पुसतं म्हणून चॉक नाही वापरायचा. आणि पेन्सिल ब्लॅक असते त्याच्यामुळं ते खूप डार्क पेन्सिल उमटते, म्हणून पेन्सिल पण नाही वापरायची, आपली व्हाईट पेन्सिल वापरायची. खूप छान ह्याने आखता ड्रॉइंग होते, आखलं जातं खूप छान, म्हणून व्हाईट पेन्सिल वापरायची. आता आपलं आखून झालेलं आहे. आता आपण टाचण्या काढूया. तिथून अर्धा इंच घ्यायचं, तिथून आपल्याला ब्लाऊज कट करायचा आहे. तिथून इकडं अर्धा इंच घ्यायचं, अर्धा इंचावर मार्जिन करायची. शिलाई मार्जिनसाठी आपल्याला अर्धा इंच पाहिजे.
शोल्डरला अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचं, अर्धा इंच इकडच्या साईडला शिलाई मार्जिनसाठी सोडायचं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी इथे सोडायचं. पट्टीने रेष आखून घेऊया. इकडेही 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचं. पट्टीने रेष आखून घेऊया. 4.5 इंचावर टक्स, वरती 4.5 इंचावर टक्स मारायचा. इकडेही 4.5 इंचावर टक्स घ्यायचा.
टक्स इकडे 4.5 आणि वरती 4.5 इंचावर टक्स मारायचा आपल्याला आणि तिथून आपल्याला वर्क करायला सुरू करायचं, तिथून बाहेर जायचं नाही. अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचं. इकडे पण अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आपण बुट्टी करतो. बुट्टी शिलाई मार्जिनमध्ये येऊ नये म्हणून शिलाई मार्जिनसाठी रेष आखून घ्यायची. तिथून आतमध्ये आपल्याला एखादी एक तिथे एक दोन अशा बुट्ट्या टाकतो, म्हणून आपण शिलाई मार्जिन आखून घ्यायची. हा झाला आपला बॅक साईड. आता आपण बाही बघूया. हे आपली बाही 38 छातीची बाही आहे. बाहीला पण आपण टाचण्या लावून घेऊ, म्हणजे आखताना हलणार नाही बाही, पेपर हलणार नाही अजिबात, म्हणून आपण टाचण्या लावून घेऊया. टाचण्या लावून झाल्या, आता आखून घेऊया बाही आपण. बाही आखून घेऊया.
खाली पण आखायचं, म्हणजे आपल्याला कुठून वर्क करायला चालू करायचं आहे ते आपल्याला वर्क करताना लक्षात येतं, म्हणून खाली पण आखून घ्यायची. आणि बाही आखून घेऊया आपण, पूर्ण बाही आखून घेऊया. शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच, इकडे पण 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचं. आता आपण रेष आखून घेऊया. मध्य काढायचा बाहीचा, म्हणजे आपल्याला आरी वर्क करताना सोपं जातं डिझाईन करायला, म्हणून मध्य काढायचा आणि एक हलकीशी रेष ओढायची, डार्क नाही ओढायची जास्त. पाठीमागचा आणि खड्ड्याची साईड, पुढची साईड अशी पलटी करायची बाही, अशी बाही पलटी करायची आणि आखून घ्यायची.
काय होतं, अशी बाही पलटी केली की दोन्ही बाह्या निघतात आणि अशीच बाही उचलून अशी ठेवली की एकच बाही निघतात, दोन्हीही एकच बाही निघतात. तर काय करायचं, आपण पलटी करायची, ही अशीच बाही पलटी करायची, मग आपल्या दोन्ही बाह्या निघतात. ते खड्ड्याच्या शेजारी खड्डा आला पाहिजे, तेव्हा आपल्या दोन बाह्या तयार होत्यात. टाचण्या लावून आखून घेऊ आपण बाही. आपली बाही आखून झालेली आहे. शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच, इकडेही शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच सोडायचं आणि रेष आखून घ्यायची पट्टीने. बाहीचा मध्य काढायचा आणि मध्यावर एक रेष ओढून घ्यायची. आरीवर्कचे ब्लाऊज करताना रेष मारली की आपल्याला डिझाईन करताना सोपी जाते.
आणि अर्धा अर्धा इंचवर शिलाई मार्जिन करायची, त्या रेषेच्या आतमध्ये करायची. आरी वर्क रेषेच्या आतमध्ये करायचा म्हणजे आपल्याला शिवताना जड जात नाही. त्या रेषेच्या आतमध्ये करायचे आरी वर्क. पूर्ण भरीव ब्लाऊज असेल तर शिवताना अवघड होतं, शिवता येत नाही, तर अर्धा इंच आत घ्यायचं. बाही प्रिन्स कटची आपण पुढची साईड करून घेऊया. आता प्रिन्स कटची पुढची बाजूची आखून घेऊया आणि फोर टक्सला आखता येतं आणि प्रिन्स कटला पण आरीवर्कचं आखता येतं. तर मी घेतलेला आहे प्रिन्स कट. प्रिन्स कटच्या पेपर कटिंगला टाचणी लावून आखून घेऊया. आपल्या डाव्या बाजूला पदर असतो, त्यामुळे उजव्या साईडचं पेपर कटिंग घ्यायचं, जेणेकरून उजव्या साईडचा ब्लाऊज आपल्याला हवा आहे आरीवर्कसाठी. डाव्या साईडला आपला पदर येतो, म्हणून उजव्या साईडचं पेपर कटिंग घ्यायचे आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचं आणि तिथून आपल्याला इकडं वर्क करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. लाईक केलं की मला प्रोत्साहन मिळतं आणि व्हिडिओ बनवायला. हे झालं आपलं आरी वर्क ब्लाऊजचं मार्जिन कसं काढायचं ते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.